आज या ठिकाणी गोडाऊन चौकामध्ये मुळशी भागामध्ये मुंबईतील घटना कालची ताजी असताना देखील 14 लोकांचा जीव गेला असल्यासारखीच सेम घटना आज इथे गोडाऊन चौका पिंपरी चिंचवड शहरात घडलेली आहे. खरं तर मागच्या एप्रिल महिन्यामध्ये मागच्या वर्षी किवळे रावेत येथील दुर्घटनेतून महापालिकेने कोणताही बोध घेतल्याचं निदर्शनास येत नाही. त्या घटनेनंतर पालिकेने फक्त दाखवायची कारवाई केली, 100-125 अनधिकृत होर्डिंगवर काढायची आपले तुटपुंजी कारवाई केली. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये 1100-1200च होर्डिंग अधिकृत आहेत आणि 4000च्या वर होर्डिंग अनधिकृत आहेत. आणि महापालिका करते काय? खरं तर स्थानिक राजकारण्याशी लागेबंदे असल्यामुळे अशा अनधिकृत होर्डिंग या शहरात वास्तव्यास आहेत. खरं तर आज जर या ठिकाणी सुदैवाने कोणतीच दुर्घटना घडली नाही, जीवितहानी झाली नाही, परंतु 4-5 गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. जर त्या जागी एखादा मनुष्य आला असता आणि त्याची जीव गेला असता तर पालिकेने त्यापुढे काय केलं असतं? मागच्या 5 जणांचा जो जीव गेला त्यांच्या घरच्यांना काय मदत मिळाली ह्याचे सुद्धा प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. खरं तर पालिकेने पावसाळा सुरू व्हायच्या आधी किवळेच्या दुर्घटनेतून बोध घेऊन जे अधिकृत अनधिकृत जे काही होर्डिंग्स असतील त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं महत्त्वाचं होतं, परंतु त्या स्ट्रक्चरल ऑडिटवर काहीच झालं नाही आणि फक्त आणि फक्त स्थानिक राजकीय पक्षातील सर्वच पक्षातील मोठ्या नेत्यांच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन हे 4000 अनधिकृत बांधकाम अनधिकृत होर्डिंग्स या शहरामध्ये उभे आहेत आणि पालिका त्याच्यावर कारवाई करत नाही. माझा आयुक्तांना खडा सवाल आहे की अजून किती जीव जाण्याची तुम्ही वाट बघणार आहात? आता तरी कारवाई करा, किंबहुना आम्हाला जन आंदोलन करावं लागेल.